नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, अमृत या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा अमृत, बघा या ठिकाणी शब्द आहे, तर अमृत या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील पियुष. या ठिकाणी बघा अमृत या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, आर्क या ठिकाणी बघा शब्द आहे, तर आर्क या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा आर्क या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील सूर्य. या ठिकाणी बघा आर्क या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, अतिशय बघा मूर्खपणा करणारा अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे, अतिशय मूर्खपणा करणारा. बघा अतिशय मूर्खपणा कर या ठिकाणी मूर्ख शिरोमणी ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अर्धचंद्र देणे अशा प्रकारचा बघा वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अर्धचंद्र देणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा अर्धचंद्र देणे म्हणजे बघा काढून टाकणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, चतुर्भुज होणे अशा प्रकारचा वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा चतुर्भुज होणे या ठिकाणी बघा अशा प्रकारचा वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. चतुर्भुज होणे, बघा चतुर्भुज होणे म्हणजे विवाह होणे, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, पोशाख सामना अत्तर. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, तर हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? बघा पेशवा सामना अत्तर, तर हे शब्द या ठिकाणी फारसी या भाषेमधून मराठीमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक नववा बघा, या ठिकाणी आपल्याला विकारी शब्द आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा शब्दाच्या बघा विकारी आणि अविकारी अशा दोन जाती पडतात, तर या ठिकाणी आपला विकारी शब्द ओळखायचा आहे. बघा क्रियापद या ठिकाणी बघा विकारी या प्रकारचा या ठिकाणी तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. बघा वाक्य पहा, मी चित्रपट पाहिला आहे अशा प्रकारचा बघा वाक्य आहे, या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मी चित्रपट पाहिला आहे. बघा पाहिला आहे म्हणजे या ठिकाणी बघा पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक बारावा पहा, रीती वर्तमान काळाचं वाक्य आपल्याला सांगायचं आहे.
बघा या ठिकाणी चार वाक्य आहेत. या चार वाक्यापैकी आपल्याला रीती वर्तमान काळाचं वाक्य ओळखायचं आहे. बघा मी गात असतो. बघा या ठिकाणी अशा बघा हे मी गात असतो बघा हे वाक्य रीती वर्तमान काळाचं या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक चौदावा बघा अरुणाचल. बघा या ठिकाणी शब्द आहे. या शब्दामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या बघा प्रकारच्या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे. बघा अरुणाचल हा शब्द कोणत्या प्रकारच्या संधीचं या ठिकाणी बघा अरुणाचल या शब्दामध्ये बघा स्वर संधी या प्रकारची संधी आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघा वयोमान या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? वयोमान. बघा वयोमान या शब्दामध्ये बघा या ठिकाणी विसर्ग संधी या प्रकारची या ठिकाणी संधी आहे. प्रश्न क्रमांक सोळावा पहा चा ची चे हे बघा हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा चा ची चे बघा हे प्रत्यय षष्ठी या विभक्तीचे या ठिकाणी प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा त इ आ हे पुढीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? त इ आ. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. बघा त इ आहे सप्तमी या ठिकाणी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा केशव कुमार या नावाने बघा केशव कुमार बघा या नावाने खालीलपैकी कोणते कवी हे ओळखले जातात? बघा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा केशव कुमार बघा या नावाने खालीलपैकी कोणते कवी हे ओळखले जातात? बघा प्रल्हाद केशव अत्रे बघा हे कवी केशव कुमार या नावाने ते ओळखले जातात. प्रश्न क्रमांक वीस बघा वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्य पहा, आईने बाळाला निजविले अशा प्रकारचं बघा वाक्य आहे. या वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. बघा आईने बाळाला निजविले आकर्मक कर्तरी या प्रकारचा या ठिकाणी वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक एकवीस बघा बोका या शब्दाचे या ठिकाणी आपल्याला विरुद्ध लिंग सांगायचं आहे. बघा बोका या शब्दाचे या ठिकाणी आपल्याला विरुद्ध लिंग सांगायचं आहे. बोका बघा बोकाचं भाटी विरुद्ध लिंग या ठिकाणी असलेला तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक चोवीस बघा आराम बघा या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. आराम या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा आरामचा बघा विरुद्ध अर्थी शब्द कष्ट या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा आदर या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा आदर या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? आदर अनादर. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा हिमांशू या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता? बघा हिमांशू या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा हिमांशू म्हणजे बघा चंद्र. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा राष्ट्रगीत बघा जनगण मन बघा हे सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या अधिवेशनामध्ये गायण्यात आले होते?
बघा प्रश्न बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा जनगण मन बघा हे भारताचं राष्ट्रगीत आहे, तर ते सर्वात प्रथम बघा कोलकाता अधिवेशन सन एकोणीसशे अकराच्या अधिवेशनामध्ये बघा सर्वात प्रथम बघा भारताचं राष्ट्रगीत गायण्यात आले होते. प्रश्न क्रमांक आठवा पहा, भारतामध्ये विचारले सर्वाधिक लोकसंख्येचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा भारतामध्ये विचारले सर्वाधिक लोकसंख्येचं राज्य म्हणजे बघा उत्तर प्रदेश बघा भारतामध्ये सर्वाधिक लोकसंख्येचं या ठिकाणी राज्य आहे. प्रश्न क्रमांक नववा पहा, मृत्युंजय या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा मृत्युंजय या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा मृत्युंजय बघा या कादंबरीचे लेखक बघा शिवाजी सावंत. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अकरा बघा, नथुला ही खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यामधली खिंड आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, नथुला बघा ही भारतामधली एक महत्त्वाची खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, नथुला बघा ही भारतामधली महत्त्वाची खिंड सिक्कीम या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा, उटी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? उटी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा उटी हे थंड हवेचं ठिकाण बघा तामिळनाडू या राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, माउंट किलिमांजरो या पर्वतरांगा खालीलपैकी कोणत्या खंडामध्ये आहेत? बघा माउंट किलिमांजरो बघा या पर्वतरांगा आफ्रिका या खंडामधल्या या ठिकाणी पर्वतरांगा आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंतप्रधान हा खालीलपैकी कोणत्या सभागृहाचा नेता असतो? बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील, पंतप्रधान बघा या ठिकाणी बघा लोकसभेचा या ठिकाणी नेता असतो. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, संसदेची रचना खालीलपैकी कोणत्या कलमानुसार केली? बघा संसदेची रचना खालीलपैकी कोणत्या कलमानुसार करण्यात आलेली आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, तर कलम एकोणऐंशी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सतरावा बघा, लोक बघा राज्यसभा खालीलपैकी किती वर्षांनी विसर्जित होते? बघा राज्यसभा एकूण किती वर्षांनी विसर्जित होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, राज्यसभा आहे बघा राज्यसभा बघा हे स्थायी सभागृह असल्यामुळे ते कधीही विसर्जित होत नाही. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली? बघा सर्वोच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा सर्वोच्च न्यायालयाची बघा स्थापना सव्वीस जानेवारी सन एकोणीसशे पन्नासला बघा सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही झालेली आहे. क्रमांक एकवीस बघा, लज्जा ही कादंबरी खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे?
बघा लज्जा बघा ही कादंबरी तस्लिमा नसरीन यांची या ठिकाणी कादंबरी. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले उष्णकटिबंधीय निम्न सुधारित अरण्य खालीलपैकी कोणत्या भागामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले उष्णकटिबंधीय निम्न सुधारित अरण्य खालीलपैकी कोणत्या भागामध्ये आढळतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील मध्य महाराष्ट्राच्या बघा डोंगररांगामध्ये या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बघा उष्णकटिबंधीय निम्न सुधारित अरण्य या ठिकाणी आढळतात. ऑप्शन क्रमांक पुढचा बघा रिश्टर स्केल बघा हे खालीलपैकी काय मोजण्याचं बघा रिश्टर स्केल बघा हे खालीलपैकी काय मोजण्याचं एकक आहे. बघा रिश्टर स्केलमध्ये बघा प्रामुख्याने बघा भूकंप मापक यंत्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान खालीलपैकी कोणत्या देशामध्ये? बघा लॉर्ड्स बघा हे क्रिकेटचं मैदान खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? बघा लॉर्ड्स बघा हे क्रिकेटचं मैदान इंग्लंड या देशामधल्या ठिकाणी क्रिकेटचं मैदान आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा गरमसूर डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा गरमसूर डोंगर बघा त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील. गरमसूर डोंगर बघा महाराष्ट्र राज्यामध्ये नागपूर या जिल्ह्यामधले डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा बघा आंतरराष्ट्रीय शांतता दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा बघा आंतरराष्ट्रीय शांतता दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? एकवीस सप्टेंबर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा भंडारदरा धरणाला खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखतात? भंडारदरा या धरणाला खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील विल्सन बंधारा. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा घरोघरी मातीच्या चुली बघा या ठिकाणी आपल्याला जास्त जुळणारी म्हण आपल्याला सांगायची आहे. घरोघरी मातीच्या चुली बघा सगळी बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील पळसाला पाणी तीन या ठिकाणी बघा जास्त जुळणारी म्हण आहे, म्हणजे सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा पाताळ यंत्री अशा प्रकारचा अलंकारिक शब्द आहे, या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा अतिशय कुटील कारस्थानी व्यक्ती ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक तीस बघा गळ्यातील ताईत म्हणजेच खालीलपैकी काय? बघा गळ्यातील ताईत म्हणजेच खालीलपैकी काय? बघा गळ्यातील ताई म्हणजे बघा गळ्यातील ताईत म्हणजे बघा अतिशय प्रिय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा नाशिक जवळचं बघा एकलहरे बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विद्युत निर्मिती केंद्र? बघा नाशिक जवळचं एकलहरे हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विद्युत निर्मिती केंद्र आहे? बघा एकलहरे बघा हे औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक सातवा बघा, मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प अमरावती या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, नागार्जुन सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आले? बघा नागार्जुन सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं धरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, नागार्जुन सागर बघा हे धरण कृष्णा नदीवर बांधण्यात आलेलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, ग्रेट बॅरियर रीफ बघा ही प्रवाळ बेटांची रांग खालीलपैकी कोणत्या खंडामध्ये आढळते? बघा ग्रेट बॅरियर रीफ ही प्रवाळ बेटाची रांग खालीलपैकी कोणत्या खंडामध्ये आढळते? तर ग्रेट बॅरियर रीफ बघा ही प्रवाळ बेटाची रांग ऑस्ट्रेलिया या खंडामध्ये प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, लोकमान्य टिळक हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे नेते होते? बघा लोकमान्य टिळक हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे नेते होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा दोन राहील, लोकमान्य टिळक बघा जहालमतवादी, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौदा बघा, श्री क्षेत्र माहूर या ठिकाणी कोणत्या देवीची शक्तिपीठ आहे? श्री क्षेत्र माहूर या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या देवीची शक्तिपीठ आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, श्री क्षेत्र माहूर या ठिकाणी बघा रेणुका देवीचे शक्तिपीठ आहेत. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, हिरव्या वनस्पती खालीलपैकी कशाच्या स्वरूपामध्ये आपले अन्न साठवण? बघा हिरव्या वनस्पती बघा खालीलपैकी कशाच्या स्वरूपामध्ये आपले अन्न साठवण करतात? बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार राहील, हिरव्या वनस्पती बघा जे काही आपलं अन्न असते जे किंवा स्टारच्या स्वरूपामध्ये आपले अन्न हे साठवण करत असतात. प्रश्न क्रमांक सतरावा पहा, बघा सोट मुळाचं उदाहरण खालीलपैकी कोणतं? बघा सोट मुळाचं उदाहरण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा कापूस या ठिकाणी सोट मुळाचं उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचं बघा, हॉर्स पॉवर हे खालीलपैकी कशाचं एकक आहे? हॉर्स पॉवर हे खालीलपैकी कशाचं एकक आहे? बघा हॉर्स पॉवर, बघा पॉवर म्हणजे शक्ती, तर हॉर्स पॉवर बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, शक्तीचं या ठिकाणी एकक आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, तोडा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रामुख्याने आढळते? बघा तोडा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी प्रामुख्याने आढळते? बघा तोडा बघा ही आदिवासी जमात प्रामुख्याने निलगिरी पर्वत या ठिकाणी बघा तोडा ही आदिवासी जमात आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सातमाळा अजिंठा डोंगर रांगा बघा यांच्यामध्ये या डोंगरामध्ये खालीलपैकी कोणत्या लेण्या वसलेल्या आहेत? बघा सातमाळा अजिंठा डोंगरामध्ये बघा त्या ठिकाणी वेरूळच्या लेण्या या ठिकाणी वसलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जन्मदर म्हणजे एका वर्षामधील खालीलपैकी किती व्यक्ती मागील जन्मांचं प्रमाण. जन्मदर म्हणजे एका वर्षामध्ये खालीलपैकी किती व्यक्ती मागील जन्मांचं प्रमाण होय.
बघा या ठिकाणी एक हजार बघा व्यक्ती मागील प्रमाणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, स्वराज्य पक्षाचे प्रणेते म्हणून खालीलपैकी कोणाचा नाम उल्लेख कराल? बघा स्वराज्य पक्षाचे बघा प्रणेते म्हणून तर बघा चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांचा या ठिकाणी नाम उल्लेख कराल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वातावरणामध्ये विचारले सापेक्ष आर्द्रता मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? बघा वातावरणामध्ये बघा सापेक्ष आर्द्रता मोजण्यासाठी बघा या ठिकाणी हायग्रोमीटर या ठिकाणी हे उपकरण वापरले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कशाला जलकाच असे म्हणतात? बघा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, खालीलपैकी कशाला जलकाच असे म्हणतात? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील सोडियम सिलिकेट, तर यांना बघा या ठिकाणी जलकाच या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पांडवलेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या? बघा पांडवलेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा पांडवलेणी बघा नाशिक या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले बारमाही नद्यांचा उगम खालीलपैकी कोणत्या पर्वतामधून होतो? बघा भारतामध्ये बघा बारमाही नद्यांचा उगम बघा हिमालय पर्वतामधून भारतामध्ये बारमाही नद्यांचा उगम हा होत असतो. प्रश्न क्रमांक तीस बघा, भारतीय राज्यघटनेच्या इतिहासामधली सर्वात मोठी घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणती घटना दुरुस्ती आहे? बघा भारतीय राज्यघटनेच्या इतिहासामधली सर्वात मोठी घटना दुरुस्ती म्हणजे बघा बेचाळीसवी घटना दुरुस्ती ही भारतीय राज्यघटनेच्या इतिहासामधली सर्वात मोठी घटना दुरुस्ती आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अन्न सुरक्षा कायदा पारित करणारे भारतामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा अन्न सुरक्षा कायदा पारित करणारे भारतामधलं पहिलं राज्य म्हणजे बघा छत्तीसगड राज्य बघा आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दिल्ली शहराला नॅशनल कॅपिटलचा दर्जा कोणत्या एका घटना दुरुस्तीने प्राप्त झाला होता? बघा दिल्ली शहराला नॅशनल कॅपिटलचा दर्जा कोणत्या घटना दुरुस्तीने प्राप्त झाला होता? बघा एकोणसत्तरवी घटना दुरुस्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेचे खालीलपैकी कोणतं कलम आहे ग्रामपंचायतीच्या स्थापनेसंबंधीचं कलम आहे? बघा ग्रामपंचायतीच्या स्थापनेसंबंधीचं बघा कलम तर कलम चाळीस बघा आहे ग्रामपंचायतीच्या स्थापनेसंबंधीचं कलम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कर्झन वायली बघा या इंग्रजी अधिकाऱ्याचा वध खालीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाने केला? कर्झन वायली बघा कर्झन वायली बघा या इंग्रजी अधिकाऱ्याचा वध मदनलाल धिंगरा बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक छत्तीस बघा, कांचनगंगा हे शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमध्ये? बघा कांचनगंगा हे पर्वत शिखर कोणत्या एका पर्वत रांगेमध्ये आहे? बघा कांचनगंगा बघा हे शिखर हिमालया पर्वत रांगेमध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वेल्डिंगचं काम करण्यासाठी खालीलपैकी कोणती ज्योती बघा वेल्डिंगचं काम करण्यासाठी कोणती ज्योती वापरली जाते?
बघा वेल्डिंगचं बघा काम करण्यासाठी या ठिकाणी ऑक्सी ॲसिटिलीन बघा या ठिकाणी ही ज्योत वापरली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटक राज्याचं मंत्रिमंडळ खालीलपैकी कोणाला जबाबदार असते? बघा घटक राज्याचं मंत्रिमंडळ तर या ठिकाणी विधानसभेला या ठिकाणी जबाबदार असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन अठराशे चोपन्नचा उडचा खलिता खालीलपैकी कोणत्या विषयाशी बघा उडचा खलिता कोणत्या विषयाशी संबंधित होता? उडचा खलिता बघा सन अठराशे चोपन्नचा बघा उडचा खलिता हा शिक्षण या विषयाशी तो संबंधित होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बावन कशी हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा? बावन कशी बघा हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? बघा बावन कशी बघा हा काव्यसंग्रह सावित्रीबाई फुले यांचा या ठिकाणी काव्यसंग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शेक्सपियर यांच्या हॅमलेट या नाटकाचं बघा मराठीमध्ये भाषांतर विकार विलसित असे खालीलपैकी कोणी केले? गो ग आगरकर यांनी या ठिकाणी भाषांतर केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आगरकरांनी सुधारक हे साप्ताहिक बघा आगरकरांनी बघा सुधारक हे साप्ताहिक कोणत्या वर्षी सुरू केले होते? बघा आगरकरांनी बघा सुधारक हे साप्ताहिक सन अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये या ठिकाणी आगरकरांनी सुधारक हे साप्ताहिक सुरू केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय असंतोषाचे जनक असे टिळकांना खालीलपैकी कोणी म्हटले? बघा भारतीय असंतोषाचे जनक असे टिळकांना खालीलपैकी कोणी म्हटले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, भारतीय असंतोषाचे जनक असे टिळकांना सर व्हॅलेंटिन चिरोल यांनी या ठिकाणी म्हटले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मदर तेरेसा यांना शांततेचे नोबेल पारितोषिक खालीलपैकी कोणत्या वर्षी देण्यात आले? बघा मदर तेरेसा यांना शांततेचे नोबेल पारितोषिक कोणत्या वर्षी देण्यात आले होते? बघा सन एकोणीसशे एकोणऐंशी या वर्षी बघा मदर तेरेसा यांना शांततेचे नोबेल पारितोषिक देण्यात आले होते. बघा एकसष्टव्या बघा घटना दुरुस्तीने मतदानाचा अधिकार देण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रपतींचा दयेचा अधिकार खालीलपैकी कोणत्या एका कलमामध्ये सांगितलेला? राष्ट्रपतीचा बघा दयेचा अधिकार कोणत्या कलमामध्ये सांगितलेला आहे? बघा कलम बहात्तर मध्ये बघा दयेचा अधिकार हा सांगितलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोकसभेचा कार्यकाळ सहा वर्ष खालीलपैकी कोणत्या एका घटना दुरुस्तीने लोकसभेचा कार्यकाळ सहा वर्ष करण्यात आला होता? बघा बेचाळीसव्या बघा घटना दुरुस्तीने लोकसभेचा कार्यकाळ हा सहा वर्ष करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास बघा, भारतामध्ये एकूण किती राष्ट्रीय भाषा आहेत? बघा राष्ट्रीय भाषा बघा एकूण बावीस या ठिकाणी भारतामध्ये एकूण या ठिकाणी बावीस राष्ट्रीय भाषा आहेत. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, अस्पृश्यता पाळणे खालीलपैकी कोणत्या कलमानुसार गुन्हा आहे? बघा अस्पृश्यता पाळणे कोणत्या कलमानुसार गुन्हा आहे? तर कलम सतरानुसार या ठिकाणी अस्पृश्यता पाळणे बघा या ठिकाणी हा गुन्हा आहे.